राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र krishnaraj mahadik Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. भाजपच्या कोर कमिटीनं या निवडणुकीमध्ये संधी दिली त्याचं मी एक सोनं करून दाखवेन. कोल्हापूर महापालिकेच्या दृष्टीनं एक वेगळा अजेंडा घेऊन लवकरच कोल्हापूर महापालिकेच्या सभागृहात महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होण्यासाठी प्रयत्न करणार असा विश्वास महाडिक यांनी व्यक्त केला.
कोल्हापूरमध्ये महायुतीचा फॉर्म्युला अजूनसुद्धा ठरायचा आहे. मुश्रीफ साहेब, सन्मान्य क्षीरसागर साहेब, आबिटकर साहेब, सन्मान्य खासदार धनंजय महाडिक साहेब हे सर्वजण मीटिंगमध्ये आहेत आणि आज त्याचा संपूर्ण फॉर्म्युला ठरणार आहे. परंतु कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महायुती म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीच्या सामोरे जाऊ अशी मला खात्री आहे. मी मगाशी सुद्धा समजवलं सगळ्यांना की कुठं ना कुठं तर ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये येण्याची माझी आता गेले अनेक वर्ष इच्छा आहे. मला खूप आनंद आहे की पक्षाच्या माध्यमातून मला राजकारणात किंवा एखाद्या संविधानिक पदाच्या निवडणुकीमध्ये पहिली पायरी ही मला वाटते महानगरपालिकेची असते, जेव्हा तुम्ही शहराचा विचार करता. त्यामुळे एकदम बेस लेवलपासनं माझी सुरुवात मला करायला मिळत आहे, ह्याचा मला आनंद आहे. त्याचबरोबर माझे अनेक गुरु आहेत या राजकीय क्षेत्रात, त्यांनी सगळ्यांनीसुद्धा मला फार समजून सांगितलं की ह्या लेवलपासनं जेव्हा चालू करणार तेव्हा लाँग टर्ममध्ये त्याचे अनेक फायदे आहेत. फाउंडेशन बिल्ड करणं राजकीय क्षेत्रामध्ये किती महत्त्वाचं आहे आणि ते मजबूत बिल्ड करणं किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा त्यांनी मला समजवलं. आणि आता जे काय चालू आहे त्या संपूर्ण गोष्टीबाबतीत मी फार आनंदी आहे. वरिष्ठ नेते अजून एकत्र बसून त्यांची चर्चा चालू आहे की कुणाला किती सीट्स मिळतील, काय होणार हे अजून सुद्धा त्यावरती क्लॅरिटी नाही आहे, परंतु आज किंवा उद्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी होतील. मी वॉर्ड 3 मधनं तशी आता तयारी करायला चालू करत आहे, परंतु अधिकृतपणे जेव्हा केव्हा ते आपल्या समोर येईल तेव्हा आपल्याला सर्वांना समजेल. अजून खरंच प्रामाणिकपणे सांगतो, अजून काहीच नाही. म्हणजे मी स्वतः काल रात्री लेट मुंबईवरून आलो, आत्ता सकाळी मी साहेबांशी भेटलो आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.